आता तुकाराम महाराजांची पालखी आलेली आहे संत तुकाराम सभागृहामध्ये या ठिकाणी स्वागत केलं जात आहे संत तुकाराम महाराजांची पालखी या ठिकाणी आलेली आहे aqui नंतर तुकाराम महाराजांची पालखी प्रवेशद्वारावर आलेली आहे या ठिकाणी सर्व महिला पुरुष या ठिकाणी जमलेले आहेत लवकरच तुकाराम महाराज जयंतीच्या उत्सवाला सुरुवात होत आहे चल सभागृहामध्ये पालखीचं आगमन झालेलं आहे आणि सर्व महिला भगिनी आणि पुरुष मंडळी या ठिकाणी पालखी घेऊन आतमध्ये प्रवेश करीत आहेत या ठिकाणी काही पदाधिकारी बसलेले आहेत i you ¡Gracias! Yeah. नितेश हा मग इथं लावून देऊ फक्त नाही काय बंद तुम्ही कंटिन्यू सुरू महिला दाखवा मला दाखवू शकता आणि मला जा मध्ये इथं लावू जा हा इथं लावून देशील बरोबर हो

Nitis, nitis, suruh, nitis, suruh, gua dengar. <tuh> <tuh> हॅलो हां सर्व मांडेवरांना विनंती आहे की आजच्या संत तुकाराम महाराज जयंती उत्सवाला सुरुवात करीत हो। आहोत आजच्या या सोहळ्या उपस्थित असलेल्या सर्व बंधू भगिणींचं मी या ठिकाणी संत तुकाराम बहुद्देशीय सेवाभावी संस्था लाखणीच्या वतीनं मनापासून स्वागत करीत आहेत आजच्या या संत तुकाराम जयंती उत्सव वार्षिक मेळावा या आ, जो तीन जो कार्यक्रम तीन या ठिकाणी आपण कार्यक्रम आयोजित केलेले आहे त्या कार्यक्रमाच्या अनु अनुषंगानं आजच्या या सभेच्या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रीय कुणबी महासंघाचे अध्यक्ष संघटक सन्मान्य अतुल भाऊ देशमुख या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत त्यांना विनंती आहे की आपण कृपया या ठिकाणी समोर यावं त्याचबरोबर माजी खासदार सन्माननीय मधुकरजी कुकडे साहेब यांना विनंती आहे की आपण सुद्धा समोर यावं सन्माननीय माझी जिल्हा परिषद सदस्य राजूभाऊ बांधते आपणास विनंती आहे की कृपया आपणही या ठिकाणी स्थान ग्रहण करावं जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर मनीषाताई निंबारते यांना विनंती आहे की आपण कृपया समोर यावं पूजे आपल्याला जगद्गुरु संत तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करायचं आहे सन्माननीय अतुल भाऊ देशमुख आपणास विनंती आहे ठिकाणी कृपया यावं माझी खासदार मधुकरजी साहेब त्याचबरोबर नियोजित सर्व पाहुणे मंडळी आहेत माझी पंचायत समिती उपसभापती सुनील भाऊ बांधते खरेदी विक्री बाजार समितीचे खरेदी विक्री समितीचे उप, उपसभापती नरेंद्रजी झलके मंडळाचे अध्यक्ष श्री जयकृष्णजी फेंडरकर संचालक सन्माननीय झलके सन्माननीय वसंतरावजी शेडके साहेब अनिताई बोरकर जयकृष्णजी फेंडरकर उपसभापती नरेंद्रजी झलके संचालक धर्मेंद्रजी बोरकर सभापती अश्विनी मोहतुरे डॉक्टर चंद्रकांतजी निंबारते जिल्हा परिषदस्य डॉक्टर मनीषाताई निंबारते माझी महिला व बालकल्याण सभापती डॉक्टर सादिताई वाघाय कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती भंडारा जिल्हा परिषद उपाध्यक्ष एकनाथ भाऊ सी बँकेचे अध्यक्ष सुनील भाऊ फुंडे मधुकरजी कुकरे माजी, कुक माजी शिक्षण राज्यमंत्री नानाभाऊ पंचबुदे या सर्वांना विनंती आहे की छत्रपती शिवाजी महाराज आणि जगदगुरु संत तुकाराम महाराज यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन करावं आणि रीतसर या सभा सभामंचपामध्ये उपस्थित व्हावं बोला हो। जगदगुरु संत तुकाराम महाराज जगद्गुरु संत तुकाराम महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की शिवाजी महाराज की हर हर हरे हरे जय भवानी जय भवानी या ठिकाणी सर्व मान्यवर जगद्गुरु संत तुकोवाराय आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं माल्यार्पण करीत आहेत अधुर भाऊ घ्या आजच्या या जयंती सोहळ्याचे अध्यक्ष सन्मान्य अतुल भाऊ देशमुख हे राहतील अशी मी त्यांना विनंती करतो <laughs>

मोठ्या प्रमाणावर साजरा होत आहे या ठिकाणी समस्त समाज बांधव आणि भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित झालेले आहेत आणि या सोहळ्याला आता रितसर सुरुवात झालेली आहे आजच्या अध्यक्ष सन्मान्य अतुल भाऊ देशमुख राहतील अशी मी त्यांना विनंती करतो प्रमुख अतिथी म्हणून सन्मान्य मधुकरजी कुकडे साहेब आणि इतर सर्व मान्यवरांना विनंती आहे की कृपया आपण स्थान ग्रहण करावं अतुल भाऊ देशमुख माजी माझी खासदार मधुकरजी कुकडे साहेब माजी जिल्हा परिषद सदस्य राजेशजी बांधते सभापती सुनील भाऊ बांते उपसभापती खरेदी झलके संचालक धर्मेंद्रजी बोरकर सन्मान्य उमरावजी आठवले साहेब यांना विनंती आहे की आपण हे स्थान ग्रहण करावं जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर मनीषाताई निंबारते यांना ही विनंती आहे की आपण हे स्थान ग्रहण करावं पंचायत समिती सदस्य मनिषाताई हलमारे योगिताताई झलके शारदाताई मते सविताताई राघोरते या सर्वांना विनंती आहे की आपण स्थान ग्रहण करावं नाही नाही आमच्या नियोजना मंडळाचे सर्व संचालक मंडळ यांना विनंती आहे की त्यांनी कृपया या ठिकाणी सर्व पाहुण्यांचं बॅचेस लावून स्वागत करावं सर्व पाहुण्यांना पाहुण्यांच बॅचेस लावून स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो सगळ्यातच घ्यायचं नितेश बॅचेस घ्या बॅचेस लावा मधु बॅचेस घ्या रोटके सर बॅचेस लावा सर्वांना पाहुण्यांना <laughs> त्या ठिकाणी पावड्यांचं बॅचेस लावून स्वागत केलं जात आहे सर्व संचालक मंडळाला विनंती आहे की सर्वांना बॅचेस लावत आपण मागे बोलून बघ तिथे कोण काम करेल बाकीचा हो आणून घ्या आणून घ्या हे पत्रिका हे पत्रिका ठेवता पत्रिका गानी सर्वा दाता है। सर्वा या ठिकाणी सर्व सर्व पाहुण्यांचं बॅचेस लावून स्वागत केलं जात आहे आणि भगिनी या जयंती उत्सवाला मोठ्या संख्येनं आपण उपस्थित झालात याबद्दल संत तुकाराम बहुद्देशी सेवा संस्था लाखणी आणि कुणबी समाज सेवा मंडळ लाखणी यांच्या संयुक्त विद्यमाने हा सोहळा आम्ही आयोजित केलेला आहे आणि या सोहळ्याला आपण उपस्थित झालात याबद्दल आपलं सर्वांचं आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो आहे अभिनंदन करतो आहे आणि हृदयातून आपलं स्वागत देखील करतो आहे जयंती उत्सवाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे कार्यक्रमाची रूपरेषा अशा प्रकारे असेल स्वागतगीताच्या मुली आलेल्या आहेत का स्वागतगीत म्हणणाऱ्या मुली आहेत या ठिकाणी कार्यक्रमाचं ही रूपरेषा प्रास्ताविक त्यानंतर गुरुवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांचं मार्गदर्शन मान्यवरांचा सत्कार नंतर ज्यांनी आपल्याला या सभागृहासाठी स्वयंपाक खोलीसाठी जागा उपलब्ध करून दिली ते डॉक्टर चंद्रकांतजी निंबारते यांचा आपण सत्कार करणार आहोत त्यानंतर अध्यक्षीय मार्गदर्शन आ, आभार नंतर हळदी कुंकू आणि त्यानंतर सर्वांना जीवनासाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे या प्रकारे आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे सर त्याचे मधुभ इथेच ठेवा मधु तो तिथेच ठेवा तिथून हे दिसले बोलणारे दिसले पाहिजेत बोलणारे दिसले पाहिजेत बोलणारे दिसले पाहिजेत स्वागत इत्या मुली आहेत काही आजच्या या कार्यक्रमाला सर्व मान्यवर उपस्थित झालेले आहेत नियोजित अध्यक्ष आपल्या साकोली भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार प्रशांतजी पडोळे हे काही वेळाने या ठिकाणी येणार आहेत आणि त्यामुळे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष राष्ट्रीय कुणबी महासंघाचे संघट प्रदेश संघटक सन्मान्य अतुल भाऊ देशमुख या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत त्यांना विनंती आहे की आपण कृपया आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान घुसवा आजच्या या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून उपस्थित असलेले राष्ट्रीय कुणबी महासंघाचे संघटक सन्मान्य अतुल भाऊ देशमुख यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो संत तुकाराम बहुद्देशी सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष सन्मान्य जयकृष्णजी फिंडकर साहेब यांना विनंती आहे की आपण आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्मान्य अतुल भाऊ देशमुख यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं आणि सोबतच श्याल श्रीफद देऊन त्यांचा सत्कार करावा आजच्या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून उपस्थित असलेले माझी खासदार सन्माननीय मधुकरजी कुकडे साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो आहे सन्माननीय लुटेसर यांना त्यांना विनंती आहे की आपण सन्माननीय माजी खासदार मधुकरजी कुकडे साहेब यांचं शाल श्रीफळ देऊन सत्कार करावा <प्राग> थोडा तो येत घ्या मध्ये हा बसेस होईपर्यंत हा म्हणजे उद्घाटन होईपर्यंत या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेल्या भंडारा जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर मनीषा ताई निंबारते यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो महिला समितीचे अध्यक्ष सारिका रेहपाडे यांना त्यांनी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर मनीषाताई निंबारते यांचं पुष्पगुच्छ शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करावा यानंतर लाखणे पंचायत समितीचे उपसभापती सन्माननीय सुनील भाऊ फुंडे आ सुनील भाऊ बांते यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो सन्माननीय माधवरावजी सर सन्माननीय माधवरावजी सर यांना विनंती आहे की आपण उपसभापती सन्माननीय सुनील भाऊ बांते यांचं शाल श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करावा आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले भंडारा डिस्ट्रिक्ट सेंट्रल को ऑपरेटिव्ह बँकेचे संचालक सन्मान्य धर्मेंद्रजी बोरकर यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो सन्मान्य रमेशजी धलके यांना विनंती आहे की त्यांनी त्यांचं शाल श्रीपर देऊन स्वागत करावं माझे जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय राजूभाऊ बांधते यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो आहे मधुभाऊ मोहतुरे मधुभाऊ मधुभाऊ मोहतुरे यांना विनंती आहे की आपण सन्मान्य माझे जिल्हा परिषद सदस्य राजेशजी बांधते यांचं पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा सन्मान करावा या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून उपस्थित असलेले पंचायत समिती सदस्य मनीषाताई हलमारे यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो आहे स्मिता सिंगंजुडे महिला समितीच्या कार्यवाह स्मिता सिंगंजुडे यांनी मनीषाताई हलमारे यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं हो, सांगितलं हो। हो। आजच्या हो। या कार्यक्रमाला आपल्या विचारपीठावर उपस्थित असलेल्या पंचायत समिती सदस्या योगीजा ताई झलके यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो आहे सौ अर्चना ढिंगे यांना विनंती आहे की त्यांनी त्यांचं पुष्पगुच्छ शाल श्रीफळ देऊन सत्कार करावा राघोर त्यांच्या राघोर त्यांना बोरकर, बोरकर घेऊन टाकू बोलू था था लिया या ठिकाणी विचारपीठावर उपस्थित असलेल्या अनितादाई बोरकर संचालिका यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो आहे मोक्षदा कमाने यांना महिला समितीच्या कोषाध्यक्षा मोक्षदा मुक्षदा कमाने यांना विनंती आहे की त्यांनी अनितादाई बोरकर संचालिका यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं पुष्पगुच्छ आणि शाल स्लीपर देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं डॉक्टर साहेबांना कोण लावलाय का डॉक्टर साहेबांना खरेदी विक्रीचे संचालक सर सन्माननीय वसंतरावजी शेडके साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो आहे सन्माननीय ओरा सर ओरा सिंडेसरांना विनंती आहे की संचालक सन्मान्य वसंतरावजी शेडके साहेब यांचं शार श्रीफळ देऊन स्वागत करावं <laughs> लाखणी खरेदी विक्री संस्थेचे उपसभापती सन्माननीय नरेंद्रजी झलके यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो नितेश टिचकुल यांना आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सन्माननीय जी झलके यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो आहे सन्मान्य रमेशजी जी रमेशजी रोटकेसरांना विनंती आहे की त्यांनी सन्मानिय जी झलके यांचं स्वागत करावं आता दीपा आता सरांनी सांगितलं आता तुकाराम सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय जयकृष्णजी फिंडरकर साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो आहे सन्माननीय शिंदेसर सरांना विनंती आहे की सन्माननीय जयकृष्णजी फिंडरकर सर यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं सन्मान्य ओरा सिंटे सर संत तुकाराम बहुद्देशी सेवाभावी संस्थेचे उपाध्यक्ष सन्... सन्माननीय उमरावजी आठवले साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो सन्माननीय लुटे सर सामान्य कार्यक्रम तो, तो स्वागत पहिल्यांदा <laughs> आमच्या मंडळाचे सचिव सन्माननीय रामदासजी सारवे साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो मधुजी मोहतुरे सगळ्यांना ज्ञान तुम्हाला दाखवत होता आणि संतांना करणं कुठं स्वागत नाही करतो आता त्यांची वगैरे पण तेवढंच काम राहते या ठिकाणी उपस्थित झालेले गडेगावचे प्रभारी सरपंच सन्माननीय जी कुथे यांना विनंती आहे की आपण कृपया या ठिकाणी स्थान ग्रहण करावं सन्माननीय भूमीजाते डॉक्टर जी निंबाते साहेब यांना विनंती आहे की आपण एक कृपया मंचावर येण्याची कृपा करावी सन्माननीय रोटकेसरांना विनंती आहे की प्रमोदजी कुथे यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं सन्माननीय प्रमोद प्रमोदजी कुथे स्वागत करावं यानंतर स्वागत गीताच्या मुली आल्या असतील त्यांनी तयार राहायचं आहे या ठिकाणी पटकन यायचं आहे सन्मान्य चंद्रकांतजी निंबाते साहेब यांना विनंती आहे की कृपया आपण